तुला माहिती आहे तर स्लो खेळायला जायचं, मग ती कशाला घाबरून असेल. हा बघ फोटो मध्ये आहे ना, जो कोण नाही इथं, कोण नाही आला अजून.
सेजल शेटगे, चला लवकर लवकर या लाईव्हवरती. सेजल शेटगे, चला लवकर लवकर लाईव्हवरती या. चला लवकर लवकर. कुठे गेले सर्वे? झोपलेत काय? ऑल मेसेज झालं का चहा नाश्ता? हो. चला चला लवकर लवकर या. मेसेज कोण टाकाय काय? कलप्पा दादा नमस्कार, नमस्कार कलप्पा दादा. काय 2-3 दिवस काय कुठं आहेत, कुठं दिसत नाही तुम्ही 2 दिवस कलप्पा दादा. हा हं?
मागं जाऊन बस. मागं जाऊन बस.
हा नंतर घे तुझा बाई. कलप्पा दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. 2 दिवस आहात कुठं तुम्ही? दिसत नाहीत कुठे तुम्ही लाईव्हला, कुणाच्याच लाईव्हला दिसत नाहीत तुम्ही. नमस्कार दादा, नमस्कार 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 कलप्पा दादा. झालं का चहा नाश्ता तुमचे? गावाला गेलो होतो. हा काय मग तेच म्हणलो, 2 दिवस लाईव्हला कुणाच्या दिसत नव्हतेच ना, त्यामुळे. अहो जाऊ द्या, सुरतमध्ये भरपूर गरमी आहे या. आज पण भरपूर गरमी आहे सुरतमध्ये, भरपूर गरमी म्हणजे भरपूर. हे बघा पसीना पुरं सुटतंय, पंखावरती लावलेला आहे तरी पण.
भरपूर गरमी आहे. थंडा वस्तू खावा, छास वगैरे, दही वगैरे खावत जावा बाबानू. आम्ही तर आज <laughs> दाल भातच बनवणार आहे. चहा झालं का? मी आज गरमीमुळं चहाच नाही पियालो, नाही म्हटलो. मी ना चहा पियालो आज. गरमी चालू झाली का चहा मी मी कमी करतो. चहा पियत नाही, गरम पडतं ना सर्वच. गावा तुमच्याकडे गरमी आहे काय? कल्पना, आमच्याकडे फुल गरमी चालली, फुल फुल गरमी आहे सुरतमध्ये. सुरतमध्ये फुल गरमी आहे. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल, मनापासून आभार. बाकी आपली सैना कुठे गेली का माहीत नाही अजून. आत्ताशी चालू केले लाईव्ह, करीन 10:30-11 वाजून लाईव्ह घेईल. एक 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 तास 10 मिनटं लाईव्ह घ्यावं लागेल. जाऊ दे ना, गावाचा पण कार्यक्रम आलाय जवळ. आमच्या गावाकडचं कार्यक्रम पण आले जवळ. वर्गाने आले 35,000 रुपये. 35, 8 जण आली 35,000 वर्गाने. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. असं राकेशने का लाईव्ह चालू केली का माहीत नाही, बघ चेक कर. चालू आहे.
नाही, मेंटेनन्स पण टाकून दिला, स्टार्टरचे 400 रुपये जमा.
ती बघ, तिकडे बघ.
तशीच सुमितला करायला झाला ना मग तसंच. नाही.
हं? चला चला चला, शिशीवरती चार जण आहेत, या खाली. सर्वांनी कमेंट करा, छान छान कमेंट करा प्लीज, सपोर्ट करा.
तसाच करता. असा आपटला एकदम, मला करायला नाही.
चहा नाश्ता, चहा नाश्ता आज काहीच नाही केलं. आज गरमी फुल आहे ना, त्यामुळे गरमीला आहे कल्पना. आज आज गरमी भरपूर आहे, त्यामुळं नाश्ता वगैरे नाही केलं. डायरेक्ट जेवण करू, डाल भात. आज सीधं साधं जेवण, डाल भात करणार आहे, डाल भात.
कारण गरमी भरपूर आहे कलापा दादा, गरमी भरपूर गरमी आहे. आज सुरतमध्ये जर का 2 दिवसापासून आगाही केले तर भरपूर गरमी, रात्री पण लय गरम होत होता. आम्ही रात्री पंखा लावला होता, रात्री दरवाजे बंद केला आणि सोसायटीची बाहेरची लाईट पण बंद केली. त्यानंतर मग थोडं थंड पडलं, तेव्हा मग झोप लागली. एवढी गरमी आहे. आणि AC घेऊ, AC घ्यायला काय नाही पण करते. राकेश दादाची लाईव्ह कधी असते? काल तर त्यांनी तर रेकॉर्ड केला, काल 3 लाईव्ह घेतल्या कल्पना त्यांनी 3.
भांडी कटोरी घासायला घेतली.
हां हां काय नाही, काल तर 3 लाईव्ह घेतल्या काल. त्यांच्या कामावरती काम चाललंय ना, तर वायफाय भेटला फ्री. मग काय लाईव्हवरती वरती लाईव्ह, लाईव्हवरतीच लाईव्ह, 3 लाईव्ह काल घेतल्या. काल मी पण 2 लाईव्ह घेतल्या. दुपारची संध्याकाळची लाईव्ह घेतली, पण ते 15 मिनिटाची घेतली, तर लगेच पाहुणे आले, मग लाईव्ह बंद केली. त्यांना पाठवतो. 2 मिनिटं आलो.
कुठे गेले? कोण कोण आले लाईव्ह वरती? वंदनताई, काय झालं होतं काल? वंदनताई, काय झालं होतं का? काय झालं होतं काल? म्हणत की कमेंट हाईट होत आहेत, कमेंट हाईट होत आहेत. काय झालं होतं काल? काल म्हणत होत्या वंदनताई की कमेंट हाईट होत होत्यात. रात्री पण लाईव्ह घेतली. अमुक टायमाला होतं तसं, तसं काय नाही. लाईक डन, धन्यवाद वंदनताई, नमस्कार, गुड मॉर्निंग. रात्री कमेंट दिसत नाही. बाकी सरी होते, तुमचीच कमेंट हाईट झाली होती, बा काय नाही. मी वाचले कमेंट रात्री की कमेंट हाईट झाले आहे होते. होता अमुक टायमाला कोण ना कोण करतं हाईट कमेंट, असं असतं, कोण दुसरं बाहेरचं करतं. आज r k दादा नमस्कार, लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद आशाताई. अहो गरमी भरपूर झाली सुरतमध्ये, जाऊ दे ना. रात्री पण आराम भेटला नाही बरोबर, एवढी गरमी होत होती. कलप्पा दादा नमस्कार, आशाताई नमस्कार. एसी घ्यायला काय नाही, पण आपल्या आईला आमच्या सहन नाही होत ना एसी, त्यामुळे घेत नाही. नाही तर एसी घेतली असती, पण आईला सहन नाही होणार ना थंडी, त्यामुळं एसी घेत नाही. आणि आईला पण नाही सहन होत, आमच्या बारक्या माझ्या नातूला पण नाही सहन, थंडी सहन होत. तो आता पण आंघोळी केली का ना का पंखा लगेच बंद करतो. म्हणतो काय रे, तर म्हणतो गार लागतंय, पंखा बंद कर. बारीक आहे ना घडी. <laughs> धन्यवाद धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद सर्वांचं मनापासून आभार. आणि आज सुद्धा शाकाहारी. r k दादा चहा नाश्ता झाला का? आज मी चहा पण नाही पेलो, गरमीमुळं मी चहा पित, मी नाश्ता करत नाही, पण चहा पण नाही पियालो, कारण लय गरमी आज. बघा ऊन किती पडले बघा बाहेर, बाहेर ऊन किती पडले बघा, लय ऊन झाले, ऊन पडले. आता 9 वाजताच ऊन पडले.
आजचा मेनू दाल भात, आजचा मेनू दाल फ्राय भात, बाकी काहीच नाही. डाल डाल म्हणून भिजत टाकले, डाल भिजत टाकले, चण्याची डाल, मसूरची डाल, तुवेरची डाल, मुंगाची डाल, तीन डाल मिक्स, चार डाल मिक्स करून दाल फ्राय करणार आणि भात आणि पराठे आहेत रेडीमेड पराठे, ते खाऊ. लच्छा पराठा आहेत रेडीमेड आणलेत, ते गरम करून खाऊ. पण बाबा आता 2-3 दिवस मी नॉनव्हेज खाणार नाही आणि काय भरोसा नाही, थंड पडलं का नॉनव्हेज जमत नाही. <laughs> नॉनव्हेज तर जमत नाही, तरी पण कोशिश करू, कारण गरमी आहे ना. मग छास वगैरे आणून ठेवलेलं आहे, छास वगैरे पियाला. DCB sir यार नमस्कार, लाईक डन, धन्यवाद. आमचे DCB sir आलेले आहेत लाईव्हवरती, धन्यवाद. छान नाश्ता झाला का काका? चहा नाश्ता झाला का? नाश्ता नाही, आज चहा नाही पियालो बाबा, गरमी लय, भरपूर गरमी आहे. चला आप्पा दादा पवार, आप्पा दादा नमस्कार, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय, बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकर की जय. हेअरकट केला का? हो हो. <laughs> लय केस वाढली होती, जबरदस्त केस वाढली होती, कालच केलं. मुंबई पण भरपूर गरमी आहे. हो मग तेच ना, गरमी भरपूर आहे. मग त्यामुळे काय माहिती का, जरा थंड होत, थंडच खायला. ओमी दादा गुड मॉर्निंग. ओमी काका आले, ओमी काका. <laughs> ओमी दादा गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. आज सुरतला पण भरपूर गरमी आहे, अतिशय गरमी झाली चालू. Good morning, good morning, good morning Omi दादा. अगं कल्पना बोलता येईल. ओमी दादा चहा चहा नाश्ता झाला का? तुम्ही का ढुसला का नाही, ठुसला का नाही? आणि आपले शरद दादा वाटतं बिमार आहेत म्हणून ते लाईव्हला आले नाहीत, त्यांना बोलवत नाही. त्यांचा गाला झाला जाम, बाटल्या पिऊन <laughs> बाटल्या पिऊन गाला झाला जाम जाम. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल DCB sir. बघा आत्ताच गरमी बघा किती होती बघा आत्ताच. आणि ओमी दादा थंबेल कसा लावला? थंबेल <laughs> लाईव्हला थंबेल लावला, सेजल ताईला माहिती पडलं थंबेल कसा लावायचा त्या.
ओमी हाय. जलेबी फाफडा खाता का नाही? तो व्हिडिओ बनवणार आहे, जलेबी फाफड्याचा व्हिडिओ बनवणार आहे. ते मस्त पॅकिंग करून आणणार आणि जलेबी फाफड्याचा व्हिडिओ बनवणार आहे मोठा. जलेबी फाफडा. हा थंबेल थंबेल सॉरी, आमच्याकडे जलेबी फाफडा, खमण, लोचो आणि खमणी आणि पातोडी, समोसे, छोटे समोसे, मिनी समोसे आणि बटाटा भजी आणि मेथीची भजी, हे सर्व. ना ना बनवेल बनवेल, असती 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 सर्व बनवेल. पण काय जरा आता तब्येत बरोबर नसते जरा. शुभम शिंदे लाईक डन, धन्यवाद. शुभम दादा काय चाललंय बाकी? परीक्षा झाली का तुझी बेटा? काका नॉनव्हेज समोसा खाल्ला आहे का तुम्ही? नॉनव्हेज समोसा इथे भेटतात, पण ते नाही तर मला मी ना अजूनपर्यंत नाही खाल्ले, पण ते काही लोक बनवतात, ऑर्डर द्यावं लागते नॉनव्हेज समोस्याची. चिकन समोसा, मटन समोस्याची ऑर्डर द्यावं लागते. ते ऑर्डरवरती भेटतात, ऑर्डरवरती. आपण घरीच कारीगर आहे, आपण घरीच बनवू. खाऊन बघायचे असता ना, बघू आता गरमी चालली ना जास्त, तर नॉनव्हेज खाया नको. कुठे गेले ओमी दादा आमचे? गायब. आमच्या तिथे डायरेक्ट मिळते, ऑर्डरची गरज नाही ना. इथे ऑर्डर द्यावं लागते, अर्धा किलो 1 किलोची ऑर्डर द्यावं लागते. इकडे जास्त मटन समोसा, चिकन समोसा नाही चालत. हां, दुसरे ते सर्व पनीर समोसा, दाल समोसा हे चालतात. मिनी समोसा सर, मिनी समोसा मस्त लागतं खायला, कुरकुरीत. रस्सावाला घरी बनवा तुम्ही. हां, ती का पट्टी आणली, समोसा पट्टी आणली का बनवू शकते. समोसा पट्टी आणली ना, आपण कारीगर आहे, पण टाईम सेजलताईचा जरा आईचे जरा प्रॉब्लेम असतो, त्यामुळं तसं सर्व लोकांमध्ये सर्व की बाबा आई आईचा प्रॉब्लेम घेऊन बसतो. पण बनवू, करू करू नक्कीच करा.
बाकी काय चाललं DCB sir? रात्री गेलो होतो यांच्या लाईव्हला, अंकुश दादाच्या लाईव्हला गेलो होतो. अनिल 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 बोकरे आलो होतो, अनिल बोकरे. आणि काय आता रोहित रोहिदा रोहन पण लाईव्ह घेत नाही आणि विशाल दादा पण जास्त लाईव्ह घेत नाही. अंकुश घोडेश्वर, हा ज्योतिताईच्या लाईव्हला गेलो तो. छान व्यक्ती आहे, मस्त व्यक्ती आहे, बोलायला चालायला व्यवस्थित सर्व काही, आबडधबड बोलणार ना, शांतीपणे लाईव्ह, मस्त लाईव्ह होती त्यांची. आणि काल अविनाश दादाची पण लाईव्ह होती काल. काल अविनाश दादाची पण लाईव्ह होती रात्री वाटतं. आर्या ताई होती, आर्या ताई, आर्या शिंदे, आर्ची शिंदे का आर्या शिंदे अशी कोणतरी होती, शिंदे. हा ते लांब गेलेत राहायला. हा ते त्यांनी घर, त्यांच्या घराचं काहीतरी गेले होते ते घरात, नवीन नवीन घर घेतलाय ना, तिकडे गेलेत. एक लाईक कोणी कमी केली. अविनाश भाऊ गुजरात वरून आले का? हो आले वाटतं का. घर नाही घेतली ती. मी म्हणलो मला फोन केला का नाही, माझा नंबर तर आहे तुमच्याकडे. घराची पूजा झाली का? नाही वाटतं झाली होता रोहनदाची घराची पूजा नाही वाटतं झाली काय अजून. ते दिलं, दुसरं दिलं घर राहायला त्यांना. रोहन दादाला वाटतं दुसरं घर राहायला दिलं अजून. त्यांचं जे घर आहे त्यांचं काम चालू आहे. हो लाईव्हमध्ये घरी होते, घरी होते. हो मी हाय. माझी कमेंट वाचली नाही, कमेंट वाटतं गेली वाटतं, हाईट झाली वाटतं कमेंट.
आशाताई, तुमच्या कमेंट दिसत नाहीत मला हो. आशाताई, तुमच्या कमेंट दिसत नाही. सर्वांच्या कमेंट हाईड झालं. आमच्याकडे पण खूप गरम होते. असे वाटतं तुमची वरची कमेंट हाईड झाली वाटतं. आमच्याकडे पण खूप गरम होत होते. आमच्याकडे मग भरपूर गरमी आहे, भरपूर म्हणजे भरपूर गरमी आहे. जिकडं तिकडं गरमी चालू झाली. 5 बफेलो घेऊन आले आहेत ते. म्हसी म्हसी म्हस म्हस छान आहे त्यांचं कार्य, चांगलं आहे. दूध बीध दूध वगैरे चांगलं भेटतं बफेलोचं आणि मेहनत भरपूर करतात अविनाश दादा. मेहनत मेहनत भरपूर करतात, कारण शेतकरी आहेत ना, शेतकरी आहेत ना, शेतकरी मेहनत करतातच ते. शेती काम करायचं कारण आणि गाय म्हशी, गाय म्हस सर्वांचं दूध काढायचं, साफसफाई करायची, भरपूर काही काम असतं बाबा. हां, नाही तर ते का चॅनल त्यांचा कधीच मोनू झाला असता अविनाश दादा, लाईव्ह घेतली असती सलग तर. पण ते जास्त का त्यांचं काम भरपूर असतं ना, शेतीकाम हे सर्व भरपूर असतं. आमच्याकडे पण खूप गरम होते, आशाताई बोलतायत. काय माहीत काय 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 लोकांचे कमेंट हाईट झाले वाटतं माझ्याकडे. सकाळी 4ला उठतात ते. हा, मग उठावंच लागतं. शेतकरी शेतकरी 4ला काय 5ला 3ला पण उठून कार्य सर्व गाय म्हशीचं दूध काढणं आणि गोबर गोबर वगैरे काढणं, हे काढणं, साफसफाई करणं, त्यांना घास देणं. हा, कमेंट हाईट होत आहेत का माहीत का आलं ते. कमेंट हाईट होत आहेत, फक्त तुमचीच कमेंट दिसते, बाकी कोणाची कोण दिसत नाही. होतं होतं तसं कमेंट हाईट होतात. तर थोड्या टायमानं परत लाईव्ह घ्यावं लागेल, मग परत लाईव्ह घ्यावं लागेल. सर्वांच्या कमेंट हाईट होत आहेत, कोण दिसतच नाही, तुम्ही एकटेच तेवढे आहात. सर्वांच्या कमेंट हाईट होत आहेत सर्वांच्या, फक्त तुमच्या एकट्याच्या कमेंट दिसत आहेत फक्त. हा, सर्वांच्या कमेंट आहे. बंटू गेला ट्युशनला, गेला ट्युशनला गेला. तर मग मी लाईव्ह परत परत घेतो 5 मिनिटात.